धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या तीनशे छत्तीसाव्या पुण्यतिथीनिमित्त बेळगावमध्ये संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच ते पकडल्या गेल्यापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत संभाजी महाराजांना ज्या प्रकारच्या यातना दिल्या गेल्या त्याच्या आठवण म्हणून श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने बेळगावमध्ये फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या महिनाभर धर्मवीर बलिदान मास पाळण्यात आला आणि या बलिदान मासाची आज बेळगावातील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकात सांगता करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शहर प्रमुख आनंद चौगुले यांच्या हस्ते झालेल्या मूक पदयात्रेला सुरुवात झाली. ही मूक पदयात्रा एस पी एम रोड, शनी मंदिर, हेमू कलानी चौक येथून निघून रामलिंग खिंड गल्ली, श्री शंभू तीर्थ धर्मवीर संभाजी महाराज चौक येथे पोहोचली. यावेळी धर्मवीर संभाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला आणि त्यानंतर पुष्पहार अर्पण करून संभाजी महाराजांच्या प्रतिकात्मक चिता रचून मंत्रोच्चार करून विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी श्री छत्रे गुरुजी यांनी पौरोहित्य केले. तसेच विधिवत मंत्राग्नी देऊन त्यांच्या प्रतिकात्मक चितेचे दहन करण्यात आले. या प्रसंगी वक्ते म्हणून लाभलेले कोल्हापूर प्रमुख सुनील बापूलाड यांनी उपस्थितांना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची माहिती सांगून सर्वांना भारावून सोडले.
नाही, ही शंभूराजांची बुद्धिमत्तेची चुणूक होती. त्या दिलेरचे डोळे बाहेर यायचेच बाकी होते. इतके तेजस्वी असताना ते परमप्रतापी, हा एकही शंभू राजा था. सोपं नाहीये. नवव्या वर्षी ते आपल्या वडिलांच्या बरोबर औरंगजेबाच्या प्रत्यक्ष दरबारात गेले. विचार करा की जो औरंगजेब कोण, ज्यानं स्वतःच्या बापाला चार वेळा विषप्रयोग करून ठार मारलं, ज्यानं स्वतःच्या चारी भावांना दिल्लीच्या सत्तेवरती त्यांनी बसता उपयोगाचं नाही, मी बसणार म्हणून देहाचे तुकडे तुकडे करून ठार मारलं एकाच आईच्या गर्भातून आलेल्या भावांना.
मिरवणुकीचा फोटो काढला समोर व्हिडिओ. मला फोटो घे.
असा क्रूर, लाखो हिंदूंची कत्तल करणारा, अनेक मंदिरं मूर्त्या उद्ध्वस्त करणारा, अनेक गायींची हत्या करणारा असा तो औरंगजेब. त्याच्या दरबारात अत्यंत सोळं डोळ्यात डोळे घालून बघायचं नाही, कमरेत ताठ उभं राहायचं नाही, कायम झुकलेल्या अवस्थेत मागे येताना देखील पाठ दाखवायची नाही, तसंच पाठीमागे चालायचं, खोकायचं नाही, शिंकायचं नाही, जांभई द्यायची नाही. असं ज्या दरबारात सोळं ओळं पाळलं जात होतं त्या दरबारामध्ये आग्र्याच्या भेटीला छत्तीस वर्षाचे शिवाजी महाराज आणि नऊ वर्षाचे शंभूराजे जात आहेत. हा प्रदेश कुठे आहे विचार करा. आग्रा कुठे आहे, आपल्यापासून किती दूर आहे? गेल्यानंतर नेटवरती शोधा.
Rajshekhar Hiremath, K M M Marathi, Belgaum.